नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. समजा आज आहे चोवीस जुलैपासून आज पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे, म्हणजे एकादश चालू झालेला असेल. चोवीस जुलै पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, इकडे नांदेड, म्हणजे चोवीसपासून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस, कुठं लहान, कुठं रिमझिम, कुठं पाणी साचल, कुठं पेंडवाल असा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील म्हणजे पाच जिल्ह्यामध्ये चोवीस आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल आणि आता सुरू देखील होईल. पश्चिम विदर्भात देखील पाच जिल्ह्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशी, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे. कुठं मोठा पाऊस होईल, कुठं अतिवृष्टी होईल, कुठं रिमझिम पडेल, म्हणून हे पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतं. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे येऊ. नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी घुंगराळा या ठिकाणी शेतकरी मेळाव्याच्या गेल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आज मध्ये पाऊस चालू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद, बिलोली, धर्माबाद, बिलोली, पेनूर, पुन्हा ते मुदखेड, मनमाड या भागामध्ये पाऊस कमी होता, आता रात्री पडला, पण त्यांना देखील आनंदाची बातमी आणखी चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी ओढ्याला पाणी येईल, कोणत्या शेतामध्ये पाणी साचेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर ना परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर पुन्हा परभणी जिल्ह्यात देखील पाऊस जोरात येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. चोवीस पासून ते सत्तावीस पर्यंत परभणी जिल्ह्यात बी चार दिवस वेगवेगळ्या भागात सर्व गावामध्ये पाऊस पडून जाईल, म्हणून हे परभणी जिल्ह्यानं लक्षात घ्यायचं. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूरमध्ये रात्री देखील खूप पाऊस पडला, लातूर धाराशिव देखील खूप पाऊस झाला. तर ला त्या दोन जिल्ह्याला सांगू इच्छितो, लातूर आणि धाराशिवमध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस पर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत लातूर आणि धाराशिवमध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे.